भारतीय जनता पार्टीचा हर्षवर्धन सपकाळचं करायचं काय? नालायक हर्षवर्धन सपकाळचं करायचं काय? हर्षवर्धन सपकाळ, हर्षवर्धन करायचं काय? नालायक हर्षवर्धन सपकाळचं करायचं काय? भारतीय जनता पार्टीचा भारत.
काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी छत्रपती शिवाजी महाराजांनी टिपू सुलतान यांची बरोबर तुलना केलेली आहे. त्याच्या निषेधार्थ भारतीय जनता पार्टीच्या वतीने काँग्रेस कार्यालयासमोर भाजपच्या वतीने निदर्शने करण्यात आलेली आहे, निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे. आपल्यासोबत शहर जिल्हाध्यक्ष आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार. सांगा, आपण आज निषेध व्यक्त केलेला आहे हर्षवर्धन सपकाळ यांच्या विधानाचा.
हो, हर्षवर्धन सपकाळांनी जे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांनी जशा पद्धतीचा सन्मान छत्रपती शिवाजी महाराजांना महाराष्ट्रात मिळतो तसाच सन्मान टिपू सुलतानना दिला पाहिजे असं वक्तव्य केलेलं आहे. आणि आम्ही जे म्हणतोय की सह्याद्रीची तुलना टेकडीशी होऊ शकत नाही, सूर्याची तुलना दिव्याशी होऊ शकत नाही, अशा पद्धतीचं बेतल वक्तव्य काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षांनी केले. आणि ही मानसिकता आहे, त्यांना हे खालपर्यंत पेरायचे. आज पहिल्यांदा जरी ते असे बोलले असतील, त्यांना पायंडा पाडायचा की इथून पुढे महाराष्ट्रामध्ये टिपू सुलतानना तोच सन्मान मिळाला पाहिजे. म्हणजे यांची मानसिकता बघा की राजकारणासाठी कुठल्याही थराला छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याची तुलना सुद्धा करायला हे काँग्रेसवाले निघाले. आणि म्हणून आम्ही ह्या काँग्रेस भवनाच्या समोर आम्ही भारतीय जनता पार्टी शहर जिल्ह्याचे सर्व कार्यकर्ते निषेध करत आहोत. कारण आज आमच्या स्थानिक आमदाराला सुद्धा आम्हाला प्रश्न विचारायचा आहे की याच्यावरती तुमचं काय उत्तर आहे की त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना टिपू सुलतानांसोबत केलेली आहे, त्यांचं सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी म्हणजे त्यांना विचारणा केली पाहिजे, त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं पाहिजे. कारण तमाम महाराष्ट्राची जनता प्रश्न विचारतीये की हे षडयंत्र कशासाठी, राजकारणापायी तुम्ही अशा पद्धतीचं वक्तव्य कशासाठी करता. म्हणून आम्ही मागणी करतोय की त्यांचं निलंबन प्रदेशाध्यक्ष म्हणून काँग्रेस पार्टीने केलं पाहिजे, नाहीतर स्पष्ट होईल की त्यांचं सुद्धा याला समर्थन आहे. आणि दुसरं, जर त्यांनी माफी नाही मागितली तर ह्याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन आम्ही या ठिकाणी Latur शहर जिल्ह्याच्या वतीनं करणार आहोत.
खरं तर पाहिलं तर मुख्य पदावर बसणाऱ्या लोकांनी जर अशा पद्धतीने जर विधान केलं तर त्याचा काय परिणाम होऊ शकतो? महापुरुषांविषयी अशा पद्धतीचं विधान केलं
ते परिणाम होऊ शकतो म्हणजे त्यांची आयडिओलॉजी ती आहे, त्यांना चुकीच्या गोष्टी पेरायचं आणि त्याच्यामधून राजकीय स्वार्थ साधायचा, त्यांनी त्याच्या पलीकडचं काही दिसत नाही. त्यांना असं वक्तव्य करून त्यांना आपल्या महाराष्ट्रामध्ये वेगळे पायंडे पाडायचे. आपल्या आतापर्यंत जे छत्रपती महाराज शिवाजी महाराजांचे शौर्य आहे त्याला कुठेतरी डायल्यूट करायचे, त्याला कुठेतरी दूषित करून तुलना करून दूषित करण्याचा ते प्रयत्न करतायत. पण हे महाराष्ट्राची जनता खपवून घेणार नाही, अजिबात खपवून घेणार नाही आणि आम्ही त्याचा तीव्र निषेध अशा पद्धतीतच नव्हे तर ह्याच्यापेक्षाही उग्र या ठिकाणी करून दाखवू. छत्रपती शिवाजी
त्यांच्यावर देशद्रोहाचा केला पाहिजे
आणि देशद्रोहाचा तर गुन्हा दाखलच केला पाहिजे, पण महाराष्ट्रात राहण्याची सुद्धा त्यांची त्या ठिकाणी म्हणजे हे नाहीये, पत नाहीये. अशा पद्धतीचं जर तुम्ही वक्तव्य करत असाल तर महाराष्ट्रात राहायचा काय अधिकार आहे? ज्या व्यक्तीनं 4.5 लाख लोकांचं धर्मांतर मलाबार कुर्गला जाऊन बघा तुम्ही, तिथले लोक त्यांच्याबद्दल काय बोलतात ते, एवढं मोठं धर्मांतर केलं. ज्या व्यक्तीनं त्या जमनच्या दुरानीला पत्र लिहिलं की भारतावरती आक्रमण करून तुम्ही पूर्ण भारत देशाचं धर्मांतर त्या ठिकाणी करा, अशा व्यक्तीची तुलना तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांसोबत करता. हे काही आख्यायिका नाहीये, हे पुस्तकामध्ये सगळे लिहून ठेवले, त्यांचे पत्र उपलब्ध आहेत. आणि म्हणून एक मोठं षडयंत्र या ठिकाणी अपमानाचं छत्रपती शिवाजी महाराजांचं आणि महाराष्ट्राच्या अस्मितेचं काँग्रेस पक्ष करतोय. त्याला आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि तमाम महाराष्ट्राची जनता धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
मालेगावमध्ये जर आपण बघायला गेलं तर निवडणुकीच्या नंतर संविधानाला न धरता टिपू सुलतानचा अध्यक्षांच्या कॅबिनमध्ये फोटो आला, तिथूनच वादाला सुरुवात झालेली आहे. काय नेमकं धोरण अशा अशा पद्धतीचे राजकीय लोकांचा?
नाही, हा खरं तर महाराष्ट्राचा अस्मितेचा प्रश्न आहे. याच्यावरती जनतेनं सुद्धा चिंतन करण्याची आवश्यकता आहे. अशा पद्धतीची प्रवृत्ती जेव्हा महाराष्ट्रात फुलू लागलेली आहे तेव्हा जनतेनं सुद्धा त्याला ठेचून काढलं पाहिजे. आत्ताच झालेल्या जिल्हा परिषद आणि महानगरपालिका, नगरपंचायत, नगरपालिकेमध्ये जनतेनं त्या विचाराला त्या ठिकाणी दिशा दाखवलेली आहे. पण इथून सुद्धा पुढे लक्षात ठेवलं पाहिजे की अशा पद्धतीची प्रवृत्ती महाराष्ट्रामध्ये फुलणार नाही.
तर शहर जिल्हाध्यक्ष पाटील त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून अशा पद्धतीचं विधान देखील त्यांनी व्यक्त केलेलं आहे. विजय कवाळे, NavaRashtra, Latur.